मला नाही अब्रू, मी कशाला घाबरू, उद्धव ठाकरे यांचा देवेंद्र फडणवीस यांच्यावर घणाघात. अहमदनगर, 13 फेब्रुवारी 2024. ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर सडकून टीका केली. फडतूस, कलंक, नालायक बोलून झालं, पण फडणवीसांना काही फरक पडत नाही. मला नाही अब्रू, मी कशाला घाबरू असं फडणवीसांच्या बाबतीत झालंय. निर्लज्जनम सदासुखी असं फडणवीस यांचं झालंय. भाजपची मस्ती उतरवावी लागेल असा घणाघात उद्धव ठाकरे यांनी केला. कोस्टल रोड हे माझं स्वप्न आहे, अजून अर्धवट आहे, पण त्याचं उद्घाटन करायला मोदी येत आहेत. आम्ही केलेल्या कामाची साक्ष देण्यासाठी मोदी येत आहेत. आम्ही जळके नाहीत. 50% आरक्षण मिळत आहेत का? उज्ज्वला योजनेतून किती सिलेंडर मिळाले? गावात विचारा किती रोजगार मिळाले, अशी टीका उद्धव ठाकरेंनी केली. मी महाराष्ट्रभर फिरलोय आणि फिरतोयही. माझ्या महाराष्ट्राच्या कुटुंबाशी संवाद करायला मी आलोय, धन्यवाद करायला आलोय. मुख्यमंत्री असताना फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून आपल्याशी संवाद साधला. कोरोना नाही पण वेगळा व्हायरस फोफावतोय, हुकुमशहाचा व्हायरस फोफावतोय. भाजप आणि RSSच्या कार्यकर्त्यांना आज एक मोठा धक्का बसला आहे. एक भ्रष्टाचारी भाजपात आला. हा भाजपला धक्का आहे, हा शिवसेनेला आणि महाविकास आघाडीला धक्का नाही. सडलेलं पानं झडत आहेत. अशोक चव्हाणांबद्दल बोलताना भाजपच्या लोकांची त्रेधा तिरपीट होते. भाजपात प्रवेश केल्यावर ईडी मागे लागणार नाही, ही मोदी गॅरंटी आहे. अशोकरावांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जायला हवं होतं की भाजपच्या दारात, असा सवालही ठाकरेंनी केलेला आहे.
आता येताना मी बघत होतो भाजपच्या नेत्यांची काय त्रेधा तिरपीट उडते प्रेसच्या समोर. एक नेते आहेत दिव्य, त्यांचं नाव घेण्याच्या पण लायकीचे नाही असे ते नेते आहेत. आणि त्यांना विचारलं अशोक चव्हाणांच्या प्रवेशाबद्दल की देवेंद्र फडणवीसांनी यांचा उल्लेख डीलर म्हणून केला होता, आता तुम्ही डीलरला लीडर केलं का? मग असं करता करता आदर्शबद्दल विचारलं, मग ते सांगतात मी तुला नाही उत्तर देणार. अरे तुला उत्तर देणार नाही म्हणजे काय, जनता तुम्हाला विचारते की तुम्ही जे काय सांगितलं होतं की भ्रष्टाचारांना स्थान नाही. मला आता मोदीजींना विचारायचं आणि मी विचारतोय तुमच्या समोर ह्या माध्यमांच्या बरोबरीने किंवा त्यांच्या माध्यमातून की मोदीजी, तुम्ही जे सगळीकडे एक डांगोरा पिटतात मोदी गॅरंटी मोदी गॅरंटी, हीच मोदी गॅरंटी आहे का की आम्ही भ्रष्टाचाराचे आरोप करू, तुम्ही किती मोठा भ्रष्टाचार करा, पण भाजपात आल्यानंतर तुम्हाला ताबडतोब राज्यसभा मिळेल, उपमुख्यमंत्रीपद मिळेल, मुख्यमंत्रीपद मिळेल, ईडी इन्कम टॅक्स सीबीआय तुमच्याकडे येणार नाही, ही मोदी गॅरंटी आहे. बांधावर जायला पाहिजे होतं ना, बांधावर जायला पाहिजे होतं, पण हे गेले मोदींच्या दारात. बरं, मी जे काही टीव्हीवरती आता येताना बघत होतो त्यांनी असं सांगितलंय, कारण मी पूर्ण प्रेस कॉन्फरन्स ऐकले नाही आणि ऐकण्याच्या लायकीची पण नव्हती, खाली ते स्क्रोल चालतात ना, ते वाक्य येत होतं की मोदीजींचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी. अहो आम्ही ऐकतो मोदीजी फक्त 3च तास झोपतात, 3 तासामध्ये त्यांना स्वप्न पडतात कधी?
आणि पडलेली स्वप्न तुम्हाला कळतात कशी? झोपतात ते. आणि स्वप्न हे म्हणजे ज्याचं स्वप्न ते त्यांनी पूर्ण करायला पाहिजे. ज्याला स्वप्न पडतं तो पूर्ण करणार नाही, तर त्यांची स्वप्न तुमच्या स्वप्नात कशी येतात? पण हे सगळेजण, कारण आज प्रेस कॉन्फरन्स म्हणजे हर्षवर्धन पाटील पण होते तिथले, त्या इंदापूरचे. त्यांचं 1-2 वर्षापूर्वीची एक कार्यक्रमातलं भाष्य आहे की मी भाजपात आलो, आता ईडी बीडी काय नाही बघा, मस्त झोप लागते. म्हणजे आता आहे ना स्वप्न पडायला लागली. आता माझा विचार आहे की अशोकरावांना कधी फोन केला तो विचार, अशोकराव जागेत की झोपलात? कारण झोप उडाली होती यांची मध्ये, आता हे झोपण्यासाठी भाजपामध्ये गेलेले. तर ही अशी जी काही लोक आहेत. आणि मुद्दा काय येतो की स्वप्न कोण बघताय? मोदीजी. गेले 10 वर्ष स्वप्न बघतायत आणि मोदींचं स्वप्न 10 वर्ष झाली तरी अजून पूर्ण होत नाही. मग मोदीजींना सुद्धा मला विचारायचं आहे की का हो तुमचं स्वप्न पूर्ण करायला भारतीय जनता पक्ष पुरेसा नाही का? भारतीय जनता पक्षाची ताकद नाही का की तुमचं स्वप्न पूर्ण करावं? म्हणून तुम्ही दुसऱ्यांचे पक्ष फोडतायत का? की अरे आमच्या नेत्याला स्वप्न पडतायत, आम्ही ना, आम्ही नालायक लोक आहोत, तू ये म्हणजे स्वप्न पूर्ण येईल. हे असं यांचं नाकर्तेपणा चाललेलं आहे.
Bureau report, SBN Marathi, Ahmednagar.